दोन हजार पाच नंतरच्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झालेला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्ती योजनेचा देखील आता पर्याय असणार आहे. साडेचार ते पाच हजार कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. एक मोठी बातमी आहे. दोन हजार पाच नंतरच्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे. राजू सोनावणे या संदर्भातले अपडेट देतील. राजू.
पाहतो आपण दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार जे काही भरती झालेले होते त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंदर्भातला आज हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. पाहतो आपण दोन हजार पूर्वी जे नियुक्त झालेले आहेत त्यांना हा लाभ मिळणार आहे. साधारणतः राज्यभरामध्ये साडेचार ते पाच हजार कर्मचाऱ्यांची संख्या आहे, त्यामुळे हा साडेचार ते पाच हजार कर्मचाऱ्यांना जो आहे तो फायदा होणार आहे. खरं तर सर्वांना सरसकट जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी मोठी आंदोलनं उभी राहिलेली होती. त्यानंतर सरकारने सुद्धा जे आहे ती समिती गठीत केलेली होती आणि आता कुठेतरी एक हा त्यातला एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. दोन हजार पाच पूर्वीची जे काही त्यांची नियुक्ती झालेली आहे जाहिरातीनुसार त्यांना हा लाभ दिलेला आहे. मात्र जे सरसकट आहे की ज्यांची आत्ता भरती झालेली आहे त्यांना सुद्धा लाभ मिळावा ही मागणी होती. यावर आता सरकार काही निर्णय घेणार आहे काही पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला पाहायला मिळतोय.
राजू, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.